अतिशय महत्त्वाचा विषय की या Maharashtra त Maharashtra चे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांची एक प्रतिमा आहे, ज्यांच्याकडे बघताना लोक सुसंस्कृत म्हणून बघतात, आणि अशा मुख्यमंत्र्यांच्या सरकारमध्ये एक आमदार माजलेला बनियन आणि लुंगीवर कॅन्टीनमध्ये येऊन कर्मचाऱ्यांना अक्षरशः बॉक्सिंग स्टाईलने मारतोय.
अनिल परब बोला.
जरा चव्हाण साहेब जरा थांबा जरा, महत्वाचा विषय आहे की माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपला ह्या सरकारच्या वरती आमदारांवरती वचक आहे की नाही? आपल्यासारख्या एखादा ज्याला असं वाटतं की Maharashtra सुसंस्कृत असला पाहिजे, आपली जी प्रतिमा जी सुसंस्कृतपणाची आपण जी लोकांना लोकांच्या मनामध्ये आहे त्याला तडे देण्याचं काम अशा प्रकारचे आमदार करतायत. म्हणजे एक आमदार निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बनियान आणि लुंगीवरती, अरे आमदाराने कसं राहावं याचे किमान काहीतरी संकेत आहेत की नाही? लुंगी टॉवेल आहे म्हणतात. आता माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री, काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? हे आमदार बनियन टॉवेलमध्ये खाली येतात, मारतात, हे काय रस्त्यावरच्या गल्लीवरचे लोक आहेत काय? कर्मचाऱ्यांना मारतात. अरे तुमच्या ताकद आहे तर त्या खात्याच्या मंत्र्याच्या मारा ना, कोणाला मारताय? कर्मचाऱ्याला. तर काय गुन्हा त्याचा? आणि त्याचे व्हिडिओ काढून तुम्ही Social मीडियावरती टाकता. आणि आपल्याकडनं तरी आपले आपल्या प्रतिमेला जे असे तडे पाडतायत किमान त्यांचा तर बंदोबस्त करा. Maharashtra तल्या गुन्हेगारांचा बिचारे आपले चांगले अवधू आपले राज्यमंत्री गृहमंत्री माहिती देतात, कुठे बसतात त्याच्यात तुम्ही शिक्कामोर्तब करा. अरे तुमचं लक्ष यांच्याकडे असलं पाहिजे, त्यांच्याकडे नाही. स्वच्छ प्रतिमेच्या माणसाला तुम्ही त्याच्यात ओढताय, परंतु हे जे अशा प्रकारचे दादागिरी करताय त्यांचा काय तो बंदोबस्त करणार की नाही? आणि म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री महोदय, आपण या राज्याचे प्रमुख आहात, आपल्याकडे ज्या नजरेने जनता बघते आणि आपल्या मंत्री आपल्या राज्यामध्ये आपल्या सरकारच्या एक आम पाठिंबा देणारा अशा लोकांचा पाठिंबा तुम्ही घेणार का? आणि अशा लोकांच्या पाठिंब्यावरती मुख्यमंत्री पदी बसणं आपल्याला आवडेल का? आणि म्हणून अशा आमदारांचा आपण बंदोबस्त करावा. मला असं वाटतं की निलंबित करता येत असेल तर निलंबित करावं, कारण गेस्ट हाऊस हे आपल्या विधिमंडळाच्या कार्यकक्षेत येतं आणि जर मी जर समजा इथे मारलं असतं आतमध्ये कोणाला कर्मचाऱ्याला तर आपण मला निलंबित करू शकले असते, आपल्याला तो अधिकार आहे. जर हॉस्टेल जर सर आपल्या त्या विधिमंडळाच्या कक्षेत येत असेल तर मला असं वाटतं की त्याला निलंबित करण्याचा अधिकार देखील आपल्याला आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की त्याला निलंबित करा, बडतर्फ करा, काय करायचं ते करा, पण आपण हे खपवून घेणार नाही हे तरी किमान आता Maharashtra च्या जनतेला कळू देत.